अजितदादांना माळेगाव सहकारी साखर कारखाना जिंकणं का महत्त्वाचं आहे, जाणून घेऊयात आपण या स्नॅपशॉटमधून. baramati तील लोकसभा, विधानसभा आणि त्यानंतर जर कोणती निवडणूक महत्त्वाची असेल तर ती माळेगाव सहकारी साखर कारखान्याची. राजकीय दृष्टिकोनातून हा कारखाना भरपूर प्रतिष्ठेचा मानला जातो. या निवडणुकीत ajit pawar स्वतः निळकंठेश्वर पॅनलच्या वतीने मैदानात उतरले आहेत. यातून हे स्पष्ट होते की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी दादांना हा कारखाना जिंकणं भरपूर गरजेचं आहे, कारण जवळजवळ वीस हजार सभासद असलेला हा कारखाना येणाऱ्या निवडणुकांमध्ये दादांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तसेच baramati तील प्रतिष्ठा आणि राज्यातील सहकार क्षेत्रावर दादाचं वर्चस्व अधिक बळकट होण्यासाठी या कारखान्याचा विजय फार महत्त्वाचा आहे. त्या अनुषंगाने दादा त्यांच्या सर्व यंत्रणा कामाला लावत असून काही जरी झालं तरी हा कारखाना जिंकण्यासाठी त्यांचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे.